नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये उच्च न्यायालयामार्फत या ठिकाणी नवीन एक भरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यासाठी तुम्हाला वेतन मित्रांनो सोळा हजार सहाशे ते बावन्न चारशे या पेस्केलमध्ये मिळत आहे आणि कमीत कमी चौथी उत्तीर्ण असाल तरी तुम्ही या ठिकाणी एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. अशा प्रकारच्या जाहिराती फार कमी प्रसिद्ध होत असतात, त्यामुळे नक्कीच मित्रांनो जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर या ठिकाणी प्रयत्न करू शकता. डिटेलमध्ये आपण या भरतीबाबतचाच अपडेट या ठिकाणी आज घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. जाहिरात या ठिकाणी मित्रांनो प्रसिद्ध झालेली आहे ते बघा, तुम्ही बघू शकता. मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांच्यासाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. जाहिरात एकोणीस तीन दोन हजार चोवीसला या ठिकाणी रिलीज करण्यात आलेली आहे. पुढे बघा काय म्हणलेलं आहे त्यांनी, पदाची माहिती आपण घेऊया. तर बघा, मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद आस्थापनावरील सफाई कामगार पदाकरता सहा उमेदवारांची निवड यादी करायची आहे, तसेच एका उमेदवाराची प्रतीक्षा यादी अशा टोटल सात जागा भरण्यासाठी निरोगी इच्छुक व पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. पदाचं नाव हे क्लीनर राहणार आहे, सफाई कामगारचं पद आहे, ज्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. मात्र एक कायमस्वरूपी सरकारी पद आहे मित्रांनो, तुम्हाला पेस्केल वगैरे सर्व गोष्टी या चांगल्या प्रकारच्या मिळणार आहेत. सदर निवड प्रक्रिया यादी प्रसिद्धीच्या दिनांकापासून दोन वर्षांसाठी वैध राहील हेही त्यांनी मेन्शन केलेलं आहे. सदर पदाची वेतन श्रेणी सातव्या वेतन आयोगानुसार वेतन मॅट्रिक्स एस तीन रुपये सोळा सहाशे ते बावन्न चारशे अधिक नियमानुसार जे काही भत्ते असतील ते तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. सॅलरी फार चांगली आहे, तुम्हाला त्याबाबत काळजी करण्याची गरज नाही. सफाई कामगार या पदासाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे, ज्यामध्ये टोटल सहा जागा भरल्या जातील डिरेक्टली आणि एक जागा जी असणार आहे ती वेटिंग लिस्टवर असणार आहे. वेटिंग लिस्टचा ड्युरेशन सुद्धा दोन वर्षाचं मित्रांनो या ठिकाणी राहणार आहे. पुढे बघा, या ठिकाणी पात्रता काय राहणार आहे या पदासाठी अप्लाय करण्यासाठी. सर्वात महत्त्वाची गोष्ट, उमेदवार भारताचा नागरिक असावा, उमेदवार किमान इयत्ता चौथी उत्तीर्ण असावा. सो कमीत कमी चौथी उत्तीर्ण तुम्हाला असणे आवश्यक आहे अर्ज करण्यासाठी, ज्यामुळे जवळपास मेजॉरिटी कॅन्डिडेट या ठिकाणी अप्लाय करू शकतील. उमेदवार जाहिरात प्रसिद्धी तारखेला अठरा वर्षापेक्षा लहान व अडतीस वर्षापेक्षा मोठा नसावा. थोडक्यात अठरा ते अडतीस वर्ष एज लिमिट हे ओपनसाठी या ठिकाणी राहणार आहे. तेच अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत एज लिमिट हे कॅटेगरी वाईज जे कॅन्डिडेट असतील रिझर्व्ह कॅन्डिडेटना या ठिकाणी राहणार आहे. न्यायालयीन कर्मचारी किंवा शासकीय कर्मचाऱ्यांना वयाची अट नाही, तथापि त्यांनी त्यांच्या कार्यालयामार्फत अर्ज करणे आवश्यक आहे असं त्यांनी मेन्शन केलेलं आहे. उमेदवारास मराठी, हिंदी भाषा लिहिता, वाचता व बोलता येणे आवश्यक आहे. उमेदवाराला शौचालय व स्नानगृह स्वच्छतेचा, झाडू कामाचा तसेच कार्यालय परिसर स्वच्छतेचा पुरेसा अनुभव असणे आवश्यक आहे, हेही त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. त्यामुळे ह्या गोष्टी तुमच्याकडे असतील तर तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता. बेसिक क्वालिफिकेशन चौथी उत्तीर्णचं हे फार कमी ठेवलेलं आहे त्यांनी, त्यामुळे नक्कीच भरपूर कॅन्डिडेट या ठिकाणी एलिजिबल होतील अर्ज करण्यासाठी. पुढे बघा, यासाठी मूल्यांकन कशा प्रकारे होणार आहे. पहिला अर्ज छाननी होईल मित्रांनो. प्राप्त अर्जाची छाननी केल्यानंतर अल्पसूची अर्थात शॉर्टलिस्टिंग केली जाईल कॅन्डिडेटचा आणि त्यानुसार तुमची निवड प्रक्रिया होईल, ज्यामध्ये प्रात्यक्षिक परीक्षा किमान उत्तीर्ण पंधरा गुण तुम्हाला त्यापैकी तीस गुण मॅक्झिमम राहणार आहेत. शारीरिक कार्यक्षमता चाचणी दहा गुण राहणार आहेत आणि तोंडी मुलाखत दहा गुण अशी टोटल पन्नास गुणांची एक्झाम असणार आहे, ज्यामार्फत तुमचं सिलेक्शन त्या ठिकाणी मित्रांनो होणार आहे. अर्थात डिटेलमध्ये याबाबतची माहिती नोटिफिकेशनमध्ये अवेलेबल आहे, ती तुम्ही पाहू शकता. पुढे बघा, या ठिकाणी अप्लाय करण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी, ज्यामध्ये अर्ज करण्याची पद्धत, उमेदवाराने संपूर्ण जाहिराती तपशीलवार वाचावी, अर्जात भरलेला तपशील योग्य आहे हे सुनिश्चित करून अर्ज सादर करावा असं त्यांनी सांगितलं आहे. उमेदवाराने एकापेक्षा अनेक अर्ज सादर केल्यास शेवटी सादर केलेला अर्ज विचारात घेतला जाईल. त्याचबरोबर तुम्ही जर विवाहित महिला उमेदवारांनी किंवा कोणत्याही कारणावश नावात बदल झाला असेल तर त्या गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी मेन्शन करणे आवश्यक आहे. सफाई कामगार पदासाठी इयत्ता चौथीमधील गुण नमूद करणे अनिवार्य आहे. जर उमेदवार इयत्ता चौथी पा उत्तीर्ण असेल आणि पुढील उच्च अर्हता उदाहरणार्थ दहावी, बारावी किंवा पदवी प्राप्त असेल व त्याच्याकडे तिच्याकडे इयत्ता चौथीचे गुणपत्रक नसेल तर त्याने तिने अर्ज भरताना इयत्ता चौथी करता काल्पनिकरित्या पन्नास गुणांची उदाहरणार्थ एकूण शंभरपैकी पन्नास गुण प्राप्त नोंद अर्जामध्ये शैक्षणिक अर्हता रिकाम्यात का रकान्यात करावी असं त्यांनी सांगितलं आहे. थोडक्यात जो रकाना आहे त्यामध्ये जर तुम्हाला चौथीचे गुण माहीत नसतील तर तुम्ही काल्पनिकरित्या ते भरू शकता. या व्यतिरिक्त तुम्हाला उमेदवारांनी त्याचा वैध ईमेल I D, त्याचबरोबर मोबाईल नंबर अर्जात नमूद करावा, ज्यावर आवश्यक भासल्यास पत्रव्यवहार तसेच संपर्क केला जाईल. ही एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी राहणार आहे. या व्यतिरिक्त अर्ज पाठवताना पाकिटावर जो फॉर्मॅट असणार आहे तो फॉर्मॅटमध्ये अर्ज तुम्ही फिलअप केला, जो लिफाफा असणार आहे मित्रांनो त्या लिफाफ्यावर पाकिटावर सफाई कामगार या पदाकरता अर्ज असं ठळक अक्षरात मेन्शन करायचा आहे. अर्जावरील विहित जागेवर उमेदवारांनी स्वतःचे अलीकडील काळातील पासपोर्ट छायाचित्र जोडायचा आहे. या सर्व गोष्टी तुम्हाला या ठिकाणी करायच्या आहेत. अर्ज आता पाठवताना मित्रांनो तुम्हाला फी घेतली जाणार नाही, मात्र शॉर्टलिस्ट झाल्यानंतर त्यामध्ये तुमचं जर नाव आलं तर शॉर्टलिस्टेड कॅन्डिडेटना या ठिकाणी registrar high court bench at Aurangabad यांच्या नावे राष्ट्रीयकृत बँकेतून दोनशेचा धनादेश किंवा डिमांड ड्राफ्ट त्या ठिकाणी काढावा लागेल हे त्यांनी मेन्शन केलेलं आहे, जे ना परतावा राहणार आहे. मात्र ही गोष्ट फक्त शॉर्टलिस्ट झालेल्या कॅन्डिडेटसाठीच राहणार आहे, त्यामुळे सध्या तुम्हाला ते पाठवण्याची गरज नाही आहे. यामध्ये प्रस्तुत जाहिरातीत नमूद केलेल्या पात्रतेची पूर्तता करणाऱ्या इच्छुक उमेदवारांनी तुम्हाला जो अर्ज आहे अर्जाचा फॉर्मॅट तुम्हाला eMaha Jobs ॲपवर वेबसाईटवर मिळून जाईल. त्या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी सेल्फ अटेस्टेड डॉक्युमेंट जे असतील ते जोडून त्या ठिकाणी दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत सेंड करायचा आहे. यासाठी डॉक्युमेंट्स काय रिक्वायर्ड आहेत त्याचं नोटिफिकेशनमध्ये विश्लेषण आहे ते तुम्ही पाहू शकता. पत्ता बघा, प्रबंधक प्रशासन, मुंबई उच्च न्यायालय, खंडपीठ औरंगाबाद, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर चारशे एकतीस डबल झिरो नाईन यावर तुम्ही स्पीड पोस्टद्वारे किंवा इतर कोणत्याही माध्यमातून किंवा वरील नमूद केलेल्या तारखेनंतर आलेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही असं त्यांनी सांगितलं आहे. या सर्व गोष्टी आहेत त्या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला तुम्ही बघू शकता स्पीड पोस्ट मार्फत पुढील पत्त्यावर पाठवावं असं त्यांनी सांगितलं आहे. या व्यतिरिक्त स्पीड पोस्ट व्यतिरिक्त कोणत्याही मार्गातून आलेले किंवा डेट नंतर आलेले अर्ज विचारात घेतले जाणार नाहीत. या भरतीचा अपडेट तुम्हाला eMaha Jobs ॲपवर पाहता येईल, ज्यामध्ये Notification, Application करण्याचा फॉर्म सुद्धा अवेलेबल आहे. त्या ठिकाणी तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. आणखीन काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. Maha Jobs चॅनल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.